बदले की आग. एखाद्या व्यक्तीने आपल्याला खूप मोठा त्रास दिला, मग लगेच मनामध्ये चीड साहजिक आहे. आम इंसान का एक खास पहलू है ये. तुम्ही आम्ही सगळी ही सामान्य माणसं आहोत. जेव्हा एखादा व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला खूप मोठं त्रास होईल असं वागत राहतो, त्रास देतो, त्याचं मनस्वास्थ्य पूर्णपणे बिघडून जाईल, त्याचं जगणं मुश्किल होईल, अशा पद्धतीने जर एखादा व्यक्ती वारंवार वागायला लागला तर नक्कीच त्रास सहन करणाऱ्याचं जेव्हा लिमिट संपतं तेव्हा त्याला त्या व्यक्तीच्या बरोबर काहीतरी करावंसं वाटतं, बदला घ्यावासा वाटतो, त्याला काहीतरी अद्दल घडवावीशी वाटते. कालच मित्रांनो मी हिंजेवाडीचा एक व्हिडिओ अपलोड केला होता, ज्यामध्ये आपण पाहिलं की 4 लोक मिनी बसमध्ये जळून खाक झाले. आज त्याची सगळी पार्श्वभूमी बाहेर आली आहे, समजलंय. मी काल अनेक शक्यता बोलून दाखवल्या होत्या. बऱ्याचशा वेळेस अशी जेव्हा कारला वगैरे अशी रस्त्यात आग लागते तेव्हा बेसिक रिझन हे शॉर्ट सर्किटमुळं आग लागू शकते आणि मग पेट्रोल डिझेलचा भडका उडतो. हे अगदी प्रत्येक सामान्य माणसाला पण माहिती आहे. आणि त्याच अनुषंगाने मी पण सामान्य असल्यामुळे त्या पद्धतीने मी काल त्या व्हिडिओमध्ये बोललोय. पण आज जेव्हा त्याच्यातलं सगळी पाळंमुळं खणली गेली आणि त्या खुद्द ड्रायव्हरनी जेव्हा पोलिसांपुढं कबुली दिली आहे तेव्हा हा प्रकार का घडला, याच्या मागं काय काय आहे, त्या ड्रायव्हरला कशा प्रकारचा मानसिक त्रास झाला होता, या सगळ्या बाबी त्यांनी आता स्पष्ट केल्यात. अर्थात कोणत्याही माणसाचा जीव घेण्यापर्यंत जर कोणी निर्णय घेत असेल तर ते समर्थन नक्कीच करता येणार नाही. तथापि या ड्रायव्हरनी जे काही सांगितलंय, त्याला दिवाळीचा बोनस मिळाला नाही, त्याच्याकडं ड्रायव्हरची ड्युटी असून त्याला वेगळी वेगळी कामं लावली गेली, त्याला नेहमी अपमानास्पद वागणूक दिली गेली आणि हे वागणूक देणारे कर्मचारी त्याच्याच बसमधनं ये जा करणारे त्यापैकी 4 जण होते असंही त्यांनी सांगितलं.
त्यांच्या सुदैवाने ज्या लोकांनी याला त्रास दिला असं त्याचं म्हणणं आहे, ती चार लोकं म्हणतात की त्या बसमधनं सुखरूपरित्या उतरली आणि जे निष्पाप होते ते चार जण अक्षरशः त्यांचा कोळसा झाला. आता या सगळ्या बदला घेण्याची तयारी त्याच्या डोक्यात कशी तयार झाली? ठीक आहे, नाण्याची एक बाजू अशी आहे की टॉर्चर करणाऱ्यांनी लिमिट्स क्रॉस केली आणि मग त्याच्या डोक्यामध्ये बदला घेण्याचं येऊ लागलं. माणूस हा त्याच्या कौटुंबिक विवंचनांमुळं आधीच पिचून गेलेला असतो. त्याला मिळणारं काम, त्याला मिळणारं तुटपुंज वेतन आणि मग तिथं होणारा त्याच्यावरचा अन्याय. कोणताही व्यक्ती इतका पराकोटीचा निर्णय तेव्हाच घेऊ शकतो जेव्हा त्याची सहनशक्ती पूर्णपणे संपलेली असते. म्हणजेच तो स्वतःसुद्धा संपला तरी चालेल किंवा मला आता काहीही झालं तरी चालेल, पण मी आता XYZला अद्दल घडवीनच. या निर्णयाला, या निष्कर्षाला तो पोचतो. याच्या मागं खूप काही मुरलेलं पाणी असतं. कोणताही क्रिमिनल हा काही वेड्यांच्या इस्पितळातनं आल्यानंतर कोणाला गोळ्या घालतो असं नसतं. आता आपल्याकडं पोलीस खात्यामध्ये सुद्धा अशा काही घटना घडल्यात. वारंवार टॉर्चर करण्यासाठी त्याला नको असलेलं काम, म्हणजे जे काम इतर लोक नेहमी नाकारतात, ज्या कामामध्ये वारंवार एकाच व्यक्तीला नियुक्त करणं योग्य नाही हे सुद्धा माहीत असतं, म्हणून तिथे रोटेशनप्रमाणे ड्युट्या लावल्या जातात. अशा ड्युटी न लावता एकाच व्यक्तीला टार्गेट करून तीच तीच ड्युटी जर दिली तर मग पंढरपूरचा धुळा कोळेकर असा प्रसंग एखाद्या अधिकाऱ्यावर नक्की उद्भवू शकतो. कोणत्याही क्राईमचं मी समर्थन करतोय असा अर्थ नक्कीच काढू नका. मी फक्त या दाण्याच्या दोन्ही बाजू थोड्याशा पडताळून बघण्याचा प्रयत्न करतोय. या ड्रायव्हरला जेव्हा हा या कर्मचाऱ्यांना घेऊन जायचा तेव्हा मिनी बस एकदा पार्किंगला लावली रोजच्या ठिकाणी, त्यानंतर आपसुकच हा दिवसभर रिकामा असतो. साहजिकच मॅनेजमेंटला वाटतं की याला आपण दुसरं काहीतरी हलकं फुलकं काम पण त्याच्याकडनं दिवसभरात करून घ्यावं. It is nothing but management of that particular institute. आणि यामध्ये त्याला जमेल असंच, त्याला खूप मोठा शारीरिक त्रास होईल असं काही काम कोणी देत नसावं असं मला तरी वाटतं. कारण नॉर्मल टेंडन्सी आजकाल ड्रायव्हर लोकांच्या सर्व्हिसेस त्यांनी आणणं आणि सोडणं याच्यामध्ये जो त्यांचा वेळ जातो, ऑफिस टायमिंग 9:30 ते 6 असेल काही ठिकाणी, काही ठिकाणी 10:30 ते 6 असेल. एकदा ऑफिसर लोकांना, कर्मचाऱ्यांना त्यांनी आतमध्ये आणलं 10:30 वाजता की ठीक आहे, 11 वाजेपर्यंत इकडं तिकडं फिरू शकतात, पण 11 ते 5:30 त्यांना काहीतरी काम दिलं गेलं पाहिजे आणि ते पण हलकं फुलकं काम. हा ॲप्रोच प्रत्येक खात्यामध्ये नक्की दिसून येतो. त्या पद्धतीने याला जर काही हलकं फुलकं काम दिलं गेलं असेल तर याच्यामध्ये याला अपमान वाटण्यासारखं मला तर काही वाटत नाही. दुसरा मुद्दा त्यांनी नमूद केलेला आहे, हा दिवाळीला बोनस नाही दिला, त्यात या कर्मचाऱ्यांचा बिचाऱ्यांचा काय दोष आहे? जो कोणी कंपनीचा मालक आहे, जी काही मॅनेजमेंट आहे, जो काही बिलिंग सेक्शन आहे, तिथून तुझा बोनस का कापला, तुझं वेतन का कापलं, त्याच्या मुळाशी अजून कोणती कोणती कारणं आहेत? मग मागच्या वर्षामध्ये तुझी तेवढी हजेरी नव्हती का? किंवा तू अजून काही इतर गोष्टी व्यसनाधीनता वगैरे अशामध्ये तुला काही चार्जशीट मिळालं आहे का? त्याच्यावरती असे काही लोकांनी नोटिसा देणं वगैरे, मॅनेजमेंटने नोटिसा देणं, असे काही प्रकार घडलेत का? आता हा सगळा इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे. परंतु एक माणूस म्हणून त्याच्याकडनं ही खूप मोठी चूक झाली आहे. बदले की आग इसे वो काबू में नहीं रख सका, ऐसा ही मैं कहूँगा. त्या ड्रायव्हरनी ऑफिसमध्ये कॉम्प्युटरच्या प्रिंटरला जे टोनर बसवलेले असतात त्याचं सर्व्हिसिंग करताना बेन्झीन वापरलं जातं, जे की अतिशय ज्वालाग्रही म्हणून आपल्या सर्व ज्ञात आहे. ते बेन्झीन त्यांनी ऑफिसमधनं चोरून कदाचित थोडं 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 त्यांनी एक बाटली भरून ठेवली असणार आणि ती बाटली घेऊन तो ड्रायव्हिंग सीटवर बसला. आता मग नुसतं बेन्झीन तर टाकता येत नाही, म्हणून त्यांनी प्रिपरेशन केली. काही चिंध्यासुद्धा तो टोनर पुसून चिंध्या तिथं टाकल्या गेल्या असतील कंपनीमध्ये, त्या चिंध्यासुद्धा त्यांनी गोळा केल्या. म्हणजेच अगदी परफेक्ट प्लॅनिंग केलं त्यांनी. जळण्यासाठी त्यांनी कापडाचे तुकडे गोळा केले आणि बेन्झीनची बाटली थोडीशी बूच उघडे ठेवून त्या कपड्यांवरती बेन्झीन सांडत राहील अशी व्यवस्था केली. वास्तविक पाहता ड्रायव्हिंगच्या चेंबरमध्ये असा ज्वालाग्रही पदार्थ घेऊन बसणं हे तर त्यांनी स्वतःच्या सुद्धा जीवाशी खेळण्याचा खेळ केला होता. तथापि त्याचं प्लॅनिंग परफेक्ट होतं. मध्ये थांबून त्यांनी काडेपेटी घेतली आणि मग गाडी थोडी पुढे गेल्यानंतर त्या बेन्झीननी ओल्या झालेल्या कापडांना त्यांनी बरोबर एक काडी पेटवून त्याच्यावर टाकली, असं त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे. म्हणजे पहा मित्रांनो, स्वतःचा जीवसुद्धा धोक्यात येतोय हे त्याला माहिती आहे, पण त्यांनी मनाशी ठरवलं होतं की थोडं अंतर गेल्यानंतर आपण उडी मारायची आहे. बेन्झीनचा भडका उडणे याच्या आत मी त्या मिनी बसमधून बाहेर पडलो पाहिजे, हे सगळं त्यांनी मनाशी ठरवून आणि त्याच पद्धतीने त्यांनी उडी मारली आणि तिथंच तो सापडतोय.
कारण उडी त्यांनी मारली, त्यानंतर त्याला विशेष अशा जखमा झाल्या नाहीत, म्हणजेच गाडीचा स्पीड त्यांनी ओके केला की आपण उडी मारल्यानंतर आपल्याला जास्त जखमा झाल्या नाही पाहिजेत, फ्रॅक्चर झालं नाही पाहिजे, याची त्यांनी काळजी घेतली. आणि भडका तर मागं उडणार आहे आणि मग मला जे काही करायचं आहे ते आपोआप साध्य होऊन जाईल. जे त्याला साध्य करायचं होतं ते तर साध्य झालंय. बस भडका इतका मोठा उडाला की बस जळायला सुरुवात झाली आणि बाहेर पडणं मुश्किल झालं. आपत्कालीन मागचं डोअर पॅक झालेलं होतं. मग 12 लोक बाहेर पडेपर्यंत 8 लोक बाहेर पडू शकले आणि शेवटी 4 जे राहिलेत ते तिथे जळून भस्म झाले. कोळसा झाला त्यांचा. खेद वाटतो मला या गोष्टीचा. एकतर अशी घटना, असे विचार एखाद्या व्यक्तीच्या मनात आलेच नाही पाहिजेत आणि इतके पराकोटीचे विचार येण्या इथपर्यंत कुणीही कुणाला टॉर्चर केलंही नाही पाहिजे. ही त्या नाण्याची दुसरी पण बाजू आहे. कारण एखादा माणूस एखादा क्राईम करण्यासाठी उद्युक्त होतो, तो त्याच्या एखादी गोष्ट गळ्याशी आल्याशिवाय उद्युक्त होत नाही. प्रत्येकाच्या सहनशक्तीचं एक लिमिट असतं. डेफिनेटली हे सहनशक्तीचं लिमिट आणि ती सहन करण्याची ताकद प्रत्येक माणसामाणसामध्येही वेगवेगळ्या प्रकारची असू शकते. त्याची लेवल, त्याची इंटेन्सिटी वेगळी असणारच आहे. कारण प्रत्येक माणूस हा समान स्वभावाचा नाही आहे. प्रत्येक माणसाचं जे काही बालपणापासून मोठं होईपर्यंत तो ज्या वातावरणात वावरतो ते काही अगदी समान नसतं. त्यामुळं अशा घटना घडू शकतात. आता पुढं काय होईल वगैरे वगैरे, त्यांनी तर आता कबुली दिलेली आहे. त्याच्यामुळं 4 माणसं तर गेली आहेत, 4 कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत आणि त्याला नेमकं छळणारी माणसं जिवंत आहेत आणि न छळणारी गेली आहेत. याचा अर्थ असा पण नाही की छळणाऱ्या माणसांना त्यांनी मारलंच पाहिजे होतं वगैरे वगैरे, पण असा काहीतरी वेड्यासारखा विचार करण्यापेक्षा त्यांनी काही लेखी कंप्लेंट्स त्याला करता आल्या असत्या. जर त्याला डायरेक्ट जाचहाट होत असेल कुठल्या कर्मचारी अधिकाऱ्याकडनं तर तो मॅनेजमेंटकडे अर्ज देऊ शकला असता. या पायऱ्या त्यांनी घेतल्यात का नाही घेतल्यात, का घेण्याचा प्रयत्न केला आणि तरी त्याला दाद नाही मिळाली आणि मग सहनशक्ती संपून तो या निष्कर्षाला आला वगैरे वगैरे, या गोष्टी नंतर सगळ्या डिस्क्लोज होतीलच. तथापि एक मानवी प्रवृत्ती म्हणून या प्रवृत्तीचा आपण सगळ्यांनी निषेधच करायचा आहे. कोणत्याही प्रकारे या 4 लोकांची हत्याच झाली असंच म्हणावं लागेल आपल्याला. आणि मग त्याचं हे प्लॅनिंग करणं, बेन्झीन चोरणं, तिथल्या चिंध्या चोरणं आणि स्वतः त्या बेन्झीनला काडेपेटीनी आग लावणं, म्हणजे याचा परिणाम काय होऊ शकतो हे माहीत असूनसुद्धा ते कृत्य करणं ही त्याची चूक.
म्हणूनच त्या ड्रायव्हरच्या जी काही त्याची मानसिकता होती त्यामुळे ह्याच्या पाळामुळाशी जाणं हे पण आता सगळं होईल. आणि मग खरंच जर अधिकारी लोक पण अशा पद्धतीने जर कुणाला सबऑर्डिनेट स्टाफला टॉर्चर करत असतील तर त्यांनासुद्धा एक वेगळा धडा मिळेल नक्कीच. मी तर असं म्हणेन की मग याच्यामध्ये त्यांनासुद्धा जबाबदार धरण्यात यावं. एखाद्याला इतक्या पराकोटीला जाऊन इन्स्टिगेट करण्यासाठी अशा अधिकाऱ्यांनासुद्धा जबाबदार धरल्यास तो पण एक वेगळा वचक निर्माण होईल. अर्थात कायद्याच्या चौकटीत अशा गोष्टी जितक्या म्हणून बसत असतील तेवढ्या ते बसवतीलच. यामध्ये आपण सामान्यांनी काही नाक खुपसायची गरज नाही. परंतु या जी काही घटना घडली ती अतिशय अप्रिय घटना आहे. अशी माथेफिरूपणा कोणीही करू शकतो हेच त्या ड्रायव्हरनी सिद्ध केलं आहे. त्याच्यामुळं आता प्रत्येकाने समोरच्याला ठेच लागली की मागच्याने शहाणं व्हायचं असतं, त्या पद्धतीने प्रत्येकाने याच्यातनं काहीतरी धडा घ्यायचा आहे. जर अधिकारी पदावर असाल तर तुमच्या कनिष्ठांशी कसं वागायचं हे तुम्हाला नक्की ठरवावं लागेल. कशा पद्धतीने त्याला आपण हँडल करतोय, त्याचा कुठे अपमान तर होत नाही ना, त्याच्या हक्काचे पैसे आपण कुठे कधी अडवत तर नाही ना, या गोष्टी नक्की बारकाईने सगळे अधिकारी कर्मचारी पाहतील असंही मला नक्की सांगावंसं वाटतं. त्यांना विनंती करावीशी वाटते की सबऑर्डिनेट असतात, प्रत्येकाचे स्वभाव निराळे आहेत. एखादा अतिशय व्यसनाधीन माणूस पण तुमच्या हाताखाली असू शकतो, पण त्याला टॅकल करण्याची एक वेगळी पद्धती असते. त्या पद्धतीप्रमाणे त्याला जास्त मानसिक त्रास न देता किंवा मानसिक त्रास त्याचा अगदी गळ्यापर्यंत आल्यानंतर तो काहीही करू शकतो याची जाण न ठेवता त्याला त्रास देणं हे कदाचित तुम्हाला जिकिरीचं होऊ शकतं. कारण शेवटी हा मानवी मेंदू आहे. प्रत्येक मेंदूची एक परिसीमा आहे, प्रत्येक मेंदूची, प्रत्येक माणसाची सहनशक्तीची एक परिसीमा आहे. ती परिसीमा तुम्ही ओलांडलीत की ती परिसीमा ओलांडायला लावणाऱ्या माणसाला नक्कीच काही ना काही भोगावं लागतं, हे अगदी अधोरेखित आहे. कारण human being is not at all a machine. तो काही रोबो नाही आहे. त्याला संवेदना आहेत, त्याला भावना आहेत, त्यालाही कुटुंब आहे, त्यालाही मान सन्मान या गोष्टींशी त्याचाही सगळा संबंध असतो. त्याची पण काहीतरी डिग्निटी असते. भले तो स्वीपर असू द्या, भले तो ड्रायव्हर असू द्या, भले तो शिपाई असू द्या, कोणत्याही पदाचा माणूस असेल का. बऱ्याच ठिकाणी आजही आपण बघतो कॉर्पोरेट सेक्टरमध्ये मॅनेजर लोक खालच्या इंजिनियर्सना खूपच कनिष्ठ दर्जाचा अशी वागणूक देतात, नको ते रफ वर्ड्स वापरतात. ते इंजिनियर्ससुद्धा बिचारे सहन करतात, कारण कुटुंब असतं अवलंबून त्यांचे. पण या गोष्टींचा जर अतिरेक झाला तर नक्कीच एखादा मॅनेजर 2-4 इंजिनियर्सकडनं कुठे ना कुठे मार खातो. या अशा घटनासुद्धा तुरळक मारामारीच्या आपण ऐकलेल्या आहेत, घडलेल्या आहेत. प्रत्येक गोष्ट काही पोलीस स्टेशनपर्यंत जाते असं काही नसतं, पेपरबाजी होते असंही काही नसतं.
जे काही घडलं त्याच्याविषयी पुन्हा एकदा संवेदना व्यक्त करतो. त्या चारी कुटुंबांच्या दुःखामध्ये आपण सहभागी आहोतच आणि जे काही पुढचं होईल त्या ड्रायव्हरचं, तो सगळा कायद्याच्या चौकटीचा भाग आहे, त्याच्यावर जास्त भाष्य न करणं हेच योग्य आहे. फक्त एका मानवी प्रवृत्तीबद्दल मला बोलावंसं वाटलं आणि मी काल जो व्हिडिओ केला त्या शक्यता, कोणत्याही शक्यतांमुळे ती आग लागली नव्हती हे आज सिद्ध झालं. आणि म्हणूनच to clarify all these things आणि तुमच्या हृदयापर्यंत या गोष्टी पुन्हा क्लिअर कट पोहोचवणं यासाठी आजचा हा व्हिडिओ. चला मित्रांनो, अशी आशा करूयात, प्रार्थना करूयात की अशा घटना आपल्या समाजामध्ये पुन्हा पुन्हा घडल्याच नाही पाहिजेत. कोणत्याही माणसामध्ये अशी अहममिका नको आहे की मी म्हणजे सर्वश्रेष्ठ, मी म्हणतो ती पूर्व दिशा आणि मग माझ्या आजूबाजूला असणारी माणसं ही अगदी चिलटासारखी आहेत, किस झाड की पत्ती आहेत, त्यांना मी कसाही वागवू शकतो. म्हणजे ब्रिटिशांनी जेव्हा आपली गुलामगिरी होती तेव्हासुद्धा आपल्याला गुलामाप्रमाणे वागणूक दिली, पण तेव्हा त्यांनीसुद्धा तारतम्य ठेवलं. आणि जर आज स्वतंत्र भारतामध्ये जर तारतम्य न ठेवता काही लोक वागत असतील, श्रीमंतीचा माज असेल कोणाला, कोणाला त्याची सुबत्ता काय आहे त्याचा माज असेल, तर हे चुकीचं आहे. त्याच्यामुळं टाळी ही दोन्ही हातांनी वाजते, त्याच्याशिवाय अशा घटना घडत नाहीत, हेच पुन्हा एकदा सिद्ध झालंय. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास SHARE करा नक्की, कारण अशी मानवी प्रवृत्ती जर कोणाच्या मनामध्ये असेल तर ती पण कमी झाली पाहिजे, त्रास देणारेही कमी झाले पाहिजेत आणि सहन करणाऱ्यांची सहनशक्ती संपेल असं वागलं नाही पाहिजे, हे सुद्धा त्या माणसांना समजलं पाहिजे. त्या ड्रायव्हरला जे काही असेल कायद्याच्या चौकटीत बसून जो काही न्याय मिळायचा तो त्या गेलेल्या कुटुंबियांना न्याय नक्की मिळेल आणि त्या ड्रायव्हरलासुद्धा नक्की न्याय होईल. जे काही होईल ते होईल, त्याच्याशी आपलं काही देणं घेणं नाही आहे. एक समाजाचा घटक म्हणून कायद्याच्या चौकटीत ढवळाढवळ करण्याची तुम्हा आम्हाला कधीही मुभा नाही आहे. जय हिंद, जय भारत.